काका कुठे चालले?
हो
चला काका घरी. हो काका, घरी चला.
हा, घरी जायचं.
घरी बोल.
स्वागतम सुस्वागतम Marathi one man show चॅनलमध्ये आपले स्वागत आहे मित्र. रानात काम चालू आहे. हो मित्र, औषध फवारणीचं काम चा चालू आहे. आणि इकडे बघा आम्ही मका लावलेला आहे आणि आमच्या तिकडच्या रानामध्ये पण आम्ही मका पेरलेला आहे. आणि आपण आलो होतो इथं एक एक दोन शूट केले शेतामध्ये. हे सगळं ऊस आहे. ए काढू नको. आता आपण आलो आहो रानामध्ये. गा हो गावाकडे आलो आहे बारामतीला आणि रानात आलेलो आहे.
कोथिंबीर काका, कोथिंबीर.
हो आमचा अनुष आहे. अनुषने आणले शेपूची भाजी आणि म्हणतो कोथिंबीर. <laughs> आणि बघा मित्र, आमच्या गावाकडची विहीर आपण पण मागे लाईव्ह घेतला होता. कशी झाडा झाडाला घरटी बांधलेली आहेत पक्ष्यांनी. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. Marathi one man show चॅनलमध्ये आपले स्वागत आहे मित्र. हो रानात चालू आहे काम, काम चालू आहे. आमच्या औषध फवारणीचं काम चालू आहे. बघा ही विहीर आहे. आपण मस्तपैकी तर आता पाणी सोडलं होतं तिकडे, आपण मस्तपैकी जरा पाणी पडत आहे. मेसेज वाचतो मित्र, ऊन आहे. बघूया कोण आलं लाईव्हवर. संजय दादा स्वागत आहे तुमचे Marathi one man show चॅनलमध्ये. मेसेज जरा उन्हात आहे. काय म्हणतात काका? नमस्कार नमस्कार, कसे आहात? मजेत? काय चालू आहे? हे औषध फवारणी चालू आहे गवताचे. हो आम्ही इकडे मका लावलेला आहेत. आम्ही आलेलो आहेत बारामतीला आमच्या अजय दादांच्या गावाला. आणि इकडे विहिरीमध्ये मला इकडे छान वाटतं, मग मी एक आठ दिवस इकडे येतो. हो हो मित्र, जरा मागच्या आठवड्यात दुखवटा होता म्हणून आपण थोडेसे व्हिडिओ कमी बनवले आणि लाईव्ह पण कमी घेतले, पण आता आपले लाईव्ह चालू झालेले आहेत. आता आलं मग गावाकडे सगळं मका लावलेला आहे.
हो, आमचा अनुषने बघा शेतातली शे शेपूची भाजी आणलेली आहे.
काका हिथे सगळी काटा लागली.
ए, इकडे चला, इकडे चला, इकडे चला, चल इकडं. हो, अजय दादा काम करत आहे, पण मी लाईव्ह घेत आहे, पण थोडंसं मदत पण केली त्यांना. ऐ अनुष, इथं बस, इथं हलू नको, दगडावर बस. अ, त्रिशा फॅमिली म्हणतात हाय त्रिशा फॅमिली, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. हो, आत्ता आपण आलो आहोत बारामतीला रानामध्ये. आणि हो मित्र, हे बघा, हे आमचं रान आहे आणि इथे मका लावलेला आहे, त्या धारा काढलेल्या आहेत. काल थोडा रात्री पाऊस झाला आणि आज थोडंसं पाऊस नाही आहे, तर म्हणले अजयदादा म्हणले चला आपण औषध मारून येऊया. तर त्यांच्याबरोबर मी आलो आहे. एक तास होऊन गेलेला आहे. म्हटलं तीन वाजता आपण लाईव्ह चालू करू. हो, रानामध्ये पाणी नसतं तर विहिरीतनं पाणी आणून इथं औषध तयार केलेलं आहे. मेसेज वाचतो मित्र, चालता चालता मेसेज वाचता येत नाही. बघा, हे सगळं औषध फवारणी केली, हे सगळे औषध पडले तिथे. हो, औषधचं मिश्रण तयार करायला लागतं आणि हे.